नमस्कार, Priya's Simple Recipe तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला बाप्पांच्या आवडीचा प्रसाद आणि आवर्जून केला जाणारा नैवेद्य म्हणजे गव्हाच्या पिठाचे चुरमालाडू अजिबात पाक न बनवता अगदी साध्या सोप्या पद्धतीनं झटपट कसे बनवायचे याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग रेसिपी पाहूया. सर्वात अगोदर इथं मी परातीमध्ये दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यानंतर त्यामध्ये पाव वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि एक दोन ते तीन चमचे कडकडीत तुपाचं मोहन घातलेलं आहे. हे सर्व साहित्य मी सर्वात अगोदर हातावरती चोळून घेणार आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ हातावरती चोळून घेतल्यानंतर त्यामध्ये अगदी थोडं थोडं पाणी घालून त्याचा घट्टसर असा गोळा तयार करून घेणार आहे. आणि हा अशा पद्धतीने मी त्याची अगदी घट्टसर अशी कणिक तयार करून घेतलेली आहे. तयार कणकेचे मी हे अशा प्रकारे हुंडे बनवून घेणार आहे आणि हे हुंडे अशा प्रकारे मी तयार करून घेतले आहेत. त्या सर्व पिठाचे अशा पद्धतीने हुंडे इथे मी बनवून घेतलेले आहेत. गॅसवरती मी अगोदरच तेल गरम करत ठेवलं होतं. अगदी मंद आचेवरती हे जे कणकेचे हुंडे आहेत ते तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम बारीकच ठेवायची आहे. आणि इथे बघू शकता तुम्ही दोन्ही बाजूने खूप छान असे सोनेरी हे हुंडे इथे मी तळून घेतलेले आहेत. तुम्ही तेलाऐवजी तुपामध्येही हे तळून घेऊ शकता. त्यानंतर हे उंडे थंड झाल्यानंतर याचे मी बारीक बारीक तुकडे तयार करून घेतले आहेत. ह्या अशा पद्धतीने ह्या हुंड्यांचे मी तुकडे करून घेतले आहेत. तयार तुकडे हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून मी ह्याचा चुरमा तयार करून घेणार आहे.
आणि चुरमालाडू बनवण्याची ही सर्वात सोपी पद्धत आहे. त्यानंतर इथं हा ज्या हुंड्यांचा इथं चुरमा तयार आहे तो चुरमा मी एका ताटामध्ये काढून घेतला आहे. हुंडे थंड झाल्यानंतरच मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे आणि हा अशा प्रकारे त्याचा चुरमा तयार झालेला आहे. त्यानंतर तडका पॅनमध्ये एक अर्धी वाटी तूप आणि अर्धी वाटी इथे मी गूळ घालून घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये गोड कमी जास्त करू शकता. आणि हा गूळ त्या तुपामध्ये वितळवून घेणार आहे. फक्त वितळवून घ्यायचा आहे, याचा पाक बनवायचा नाही. आणि तुपामध्ये गूळ पूर्ण वितळलेला आहे. हे गुळाचं आणि तुपाचं जे मिश्रण आहे ते मी इथं ताटामध्ये जो चुरमा काढून घेतलेला आहे त्या चुरम्यामध्ये घालून घेतलेला आहे. आणि चमच्याने सर्वात अगोदर याला मिक्स करून घेणार आहे. गूळ आणि तुपाचं मिश्रण गरम असल्यामुळे मी याला थोडंसं चमच्याने मिक्स करून घेतलेले आहे. त्यानंतर इथं मी थोडे काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप त्यामध्ये घातलेले आहेत. मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर याला मी हातानं अशा प्रकारे मिक्स करून घेतलेलं आहे. हाताने मिक्स केल्यानंतर गूळ आणि तूप हा पूर्ण चुरम्यामध्ये एकत्र होतो आणि इथं खूप छान असं मिश्रण तयार झालेलं आहे. त्यानंतर कोमट मिश्रण असतानाच याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही, इथं मी या तयार मिश्रणाचे लाडू बनवून घेतले आहेत. अगदी सहज हे लाडू वळले जातात. तयार लाडू हा खसखसमध्ये घोळून घेतला आहे. तुम्ही खसखस वरून न लावता त्या मिश्रणामध्येही घालू शकता, पण इथं मी वरून खसखस लावलेली आहे.
आणि अशा पद्धतीने जे तयार मिश्रण आहे त्या सर्व मिश्रणाचे इथं मी हे लाडू वळून घेतले आहेत. आणि इथं बघू शकता तुम्ही मस्त असे बाप्पांच्या नैवेद्यासाठी चुरमालाडू तयार आहेत. तर रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.